तात्या तोंडात आल्यामुळं पुढे शब्द जोडले, बोला काहीतरी.
<laughs> सुटला
सुटला.
सुटला.
बोलस
कदमवाडीकरांच्या महाराष्ट्र केसरीच्या मैदानातला फायनलचा फेरा पळतोय. कोण होतो एक नंबरचा मानकरी? अड्याळ घरचा साज आहे, पड्याल वादळ आहे आणि मधी साई आणि चिमण्या आहे.
बघा.
अतिशय सुंदर.
आहा,
काय पण घडू शकत.
शकता.
हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे. तोंडचा घास निघाला, लाभ मात्र दुसऱ्याचा झाला. वाटलं होतं वेगळं, झालं वेगळं.
खेळ आहे आणि बैलगाडी शर्यतीचा खेळ म्हणजे अनिश्चितीचा खेळ आहे. आणि घडलं नेमकं काय? आणि खऱ्या अर्थानं तात्या खरेदी झाली आणि हिंद केसरीचं मैदान पडलं आणि त्या माऊलीच्या नशिबी दोन वेळा हिंद केसरीचा किताब मिळाला. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं पहिलं महाराष्ट्र केसरीचं मैदान दिलं आणि पुन्हा एकदा त्या माऊलीच्या नशिबी महाराष्ट्र केसरीचा किताब आहे. असा कदमवाडीकरांचं नामवंत असं मैदान, कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान. काय झालं?
वेळात वेळ काढून या ठिकाणी या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी चिपळूण वरून या ठिकाणी खास सुनील कांबळे, सचिन कदम, फौजी अभिजित पाटकर, शैलेश कांगणे, बाबू बंगाल, मकरंद रामाने या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत.